नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर सध्या असंख्य मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. विशेष म्हणजे मालिकांची लोकप्रियता पाहता रुपेरी पडदा गाजवणाऱ्या अनेक कलाकारांनी त्यांचा मोर्चा छोट्या पडद्याकडे वळवला आहे. सध्या एक लोकप्रिय अभिनेत्री पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या गाजलेल्या मालिकेत झळकणार आहे. ती अभिनेत्री म्हणजे शर्मिष्ठा राऊत. आजवरच्या कारकिर्दीत शर्मिष्ठाने अनेक मालिका, सिनेमांमध्ये काम केलं आहे. पुन्हा एकदा ती एका लोकप्रिय मालिकेत एन्ट्री करत आहे. सध्या छोट्या पडद्यावर गाजत असलेली मालिका म्हणजे अबोली. अभिनेता सचिन पाटील आणि गौरी कुलकर्णी यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. या मालिकेत शर्मिष्ठाने नीता सुर्वे ही भूमिका साकारली होती. मात्र काही भागांमध्ये ती झळकली आणि तिने मालिकेतून काढता पाय घेतला. परंतु पुन्हा एकदा त्याच भूमिकेत ती प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. अबोली या मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोमध्ये शर्मिष्ठाची झलक दाखवण्यात आली. शर्मिष्ठाने अबोली मालिका सोडल्यानंतर तिच्या जागी अभिनेत्री मीनाक्षी राठोडची वर्णी लागली होती. परंतु शर्मिष्ठाची पुन्हा एंट्री झाल्याने तिने ही मालिका सोडली आहे. तर मंडळी, तुम्ही अबोली ही मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.